मी रव्याची खीर करत आहे. त्यासाठी आता रवा हा तुपामध्ये छान लाल रंग येऊपर्यंत भाजून घेते. थोडा कमी गॅसवरच भाजायचा, नाहीतर करपून जातो. एकावर तूप घेतलं आहे. आता हा मस्तपैकी असा छानसा भाजून घेते लालसर रंग येऊपर्यंत. रव्याची खीर छान लागते. लाल रंग येऊपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचं. एक दूध गरम करून घेतलं मी. हे बघा, छानसा लाल रंग येतो आपल्या रव्याला. रव्याची खीर खूप छान लागते खाण्यासाठी. त्याच्यामध्ये हे काजू बदाम जे टाकलेले आहेत मी ते त्याच्यात टाकते आहे. विलायची पूड, काजू बदाम हे पण तुपामध्ये चांगलं परतून घेते. थोडा गॅस कमी करते. कमी गॅसवर हा छानसा रंग येऊपर्यंत रवा भाजून घेते. छान रंग सोनेरी मस्तपैकी. हे बघा, आता आपल्या रव्याला रंग येतोय. रवा छान तुपामध्ये छान परतून घ्यायचा, तवा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये काजू बदाम विलायची पूड टाकली. हे आपला रवा भाजला गेला. आता त्याच्यामध्ये मी दूध टाकते. त्याच्यामध्ये आता साखर टाकते.
आता थोडंसं होऊ देते त्याला. यार, किती सुंदर झाली बघा रव्याची खीर आहे ही. रव्याची खीर. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.